काय हो तुमचं हे रोज रोज सगळा कचरा इथं आणि माझ्या दारापाशी फेकाल्या?
काल तुम्ही माझ्या दारापाशी लोटला होता आणि मी आज लोटलो.
आम्ही दुसरीकडे दहा वर्ष किरायानं राहिल्या बाई, म्हणजे अशी शेजारी बघली नाही भांडकुदळी.
तवा बघला नाही ना, आता बघा.
अहो आग लावे बाई.
आता कशाला आला माझ्या दाराला? आताच माझ्या संग भांडण केलते की.
अहो साखर पाहायची होती, सोयरे आलीत घरी हो.
माय ग, या बाईला तर पताच लाज नाही.
अहो विषय लई गंभीर आहे.
कस काय, काय झालं?
अहो यायच्या मामाला दवाखान्यात आणले, काल छाती दुखू लागली म्हणून तर आज डॉक्टरनं सांगले की त्याच्या हृदयात ब्लॉकेज आहे, म्हणून तर सर्जरी करावं लागते म्हणाले तो. आणि सर्जरीला लई खर्च यायलाय म्हणाले, यायची एवढी परिस्थिती नाही ना, लई गरीब आहे.
अहो मग त्याला आता सांगा की काळजी करायची काहीच गरज नाही.
का मग तुम्ही पैसे देणार आहात का द्यायला?
नाही हो. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत जनआरोग्य योजनेअंतर्गत आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये दहिफळे आणि मेट्रोफिनिक्स हॉस्पिटल आयोजित हृदयविकार रुग्णासाठी मोफत अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी आहे.
माय खरं हो?
हो. पंधरा जून दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हा कॅम्प चालणार आहे. आणि मोफत अँजिओग्राफी करणारे हे मराठवाड्यातील पहिले एकमेव रुग्णालय आहे. अहो तुमच्या सोयऱ्याला आजच रजिस्ट्रेशन करायला हवा, कारण प्रथम येणाऱ्या रुग्णाला प्राधान्य आहे.
हो पण नेमकं हे हॉस्पिटल कुठं आहे?
एबीसी कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे जिल्हा न्यायालयासमोर अदालत रोड आपल्या छत्रपती संभाजीनगर इथं आहे.
अहो तुम्ही तर लई महत्वाची माहिती सांगितली की हो.
हो पण तुम्ही सकाळी म्हणलेला की मला तर लई भांडकुदळी शेजारी भेटली म्हणून.
नाही नाही उद्यापासून आता मी आमचंही अंगण झाडते आणि तुमचं पण अंगण झाडून काढते.
हो हो झाडा.